Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झणझणीत चिकनची रेसिपी. तुम्ही चिकनच्या सर्वच रेसिपी ट्राय केल्या असणार, पण ही रेसिपी तुम्ही एकदा बनवली ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होईल. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी आहे. मी तुम्हाला कमी वेळात सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला चिकन घ्यायचं आहे, मिक्स चिकन घ्यायचं आहे, म्हणजे बोनलेस आणि हाडांचं मिक्स चिकन घेतलं आहे. हे चिकन आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण आणि मिरची घेतली आहे. अशा प्रकारे हिरवी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे आणि एक मोठा टोमॅटोसुद्धा घेतला आहे. ह्या टोमॅटोची आपण प्युरी बनवणार आहोत. भांडं छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेलाचा मस्त आपल्याला वापर करायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. मी तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांसाठी रोज नव्या रेसिपीज घेऊन येते. कृपया सबस्क्राईब करा आणि या गरीब मुलीचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मदतीचा हात द्या. तुमचं एक सबस्क्राईब मला खूप मोठं बळ देईल. ही चिकनची रेसिपी तुम्ही एकदा बनवली ना की घरच्यांची रोज मागणी येईल, अशी ही झणझणीत चिकनची रेसिपी आहे. आणि ह्या चिकनचा तुम्ही आस्वाद घेतल्यावर एकदा तरी वा म्हणालच, जिभेला विसरता येणार नाही असा या चिकनचा स्वाद आहे. घरचं चिकन पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल. कांद्याचा रंग व्यवस्थित बदलल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेली अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकायची आहे. पुन्हा छान ही पेस्ट त्या कांद्यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहोत आणि पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. मस्त पेस्ट आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. चिकन व्यवस्थित आपण कांद्यात आणि पेस्टमध्ये परतून घेणार आहोत. अशा प्रकारे चिकन परतल्यामुळे चिकन लवकर शिजण्यास मदत होते आणि चिकनचा एक वेगळा स्वाद लागतो. तुम्ही अशा प्रकारे एकदा चिकन बनवून बघा आणि तुम्हाला तेच तेच चिकनचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजे Pratiksha's cooking pointवर चिकनच्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवल्या आहेत, त्या तुम्ही ट्राय करू शकता. छान आपलं चिकन परतून झालं आहे. मस्त पेस्टची कोटिंग आली आहे चिकनला, बघू शकता. आहा हा, खमंग सुवास घरभर दरवळला आहे चिकनचा आणि या वासावरूनच भूक लागते.
चिकनला व्यवस्थित आपण सर्व मसाल्यांमध्ये मुरून शिजवणार आहोत. तेलात असं व्यवस्थित चिकन परतून घेतल्यामुळे लवकर शिजते आणि खूप स्वादिष्ट लागते. जेवढं तुम्ही तेलात परतून घ्याल तेवढा त्याचा स्वाद दुप्पट होईल. आणि हे चिकन चपाती, भाकरी, वाफळत्या भातासोबत खूप भारी लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे चिकनला एक वेगळी चव येते आणि चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. छान आपण प्युरीचा वास जात नाही, जो कच्चा वास असतो तो जात नाही तोपर्यंत छान आपण परतून घ्यायची आहे. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत खूप खूप शेअर करा. आणि या सर्व वाटणामुळेच रश्श्याला मिळते एक खास चव. आणि चिकन त्या मसाल्यामध्ये मिसळलं की सगळा घरभर दरवळ सुटतो. आता फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहे. कोणताही मसाला न टाकताच एवढा छान रंग आलाय चिकनला, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक मोठा चमचा दही टाकायचा आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. दही टाकल्यामुळे चिकनचा एक वेगळा स्वाद येतो. आणि हे चिकन तुम्ही एकदा बनवलं ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा खावंसं वाटेल, कारण की असं झणझणीत चिकन होतं ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. चिकन म्हटलं की झणझणीतच भारी लागते, म्हणून मी तीन मोठे चमचे घरगुती आगरी कोळी मसाला टाकला आहे. एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. मी एक पॅकेट एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकला आहे. सर्व मसाले त्या चिकनमध्ये आपण एकजीव करून घेणार आहोत. पिढ्यानपिढ्या चालत असलेली चव आज घरात बनवलाय झणझणीत पारंपरिक चिकन. आज चिकन शिजवण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. तेल, खवखवीत मसाले आणि चिकनचा खमंग सुगंध.
आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण एकजीव करून हे चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. वाफ म्हणजे सुगंधाचा झटका. चिकन अजून शिजलं नाही पण मनात घर केलंय. हे चिकन निवांत शिजते, एक एक मसाला आतपर्यंत जातोय. पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून छान वाफ द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. चिकनचा सुगंध सांगतोय अजून थोडा वेळ, मग जेवणात एकदम धमाका. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे चिकनला. हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरवी मिरचीचा जो एक वेगळा स्वाद येतो जेव्हा आपण चिकन खातो, अप्रतिम लागतो. अस्सल झणझणीत चिकन म्हणजे चवीलाही घाम फुटतो पण तरीही थांबवत नाही खाणं. हे चिकन म्हणजे फक्त खाणं नाही, ही एक तुफान चवींची सफर आहे. झणझणीत, खमंग आणि भारी गरमागरम चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा गरमागरम वाफाळत्या जिरा राईससोबत खा, खूप भारी लागते. आणि नॉनव्हेज प्रेमी असेल त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.